जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करंजेपूल येथे राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त लोकनियुक्त खासदार केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, तर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आज मथुरसोबत पळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आज मॅगीसोबत पळणार आहे. तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व राहुलभाई पाटील यांचा मथुर गट क्रमांक अकरामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा व गौतमभाई काकडे यांचा मॅगी गट क्रमांक बारामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.